श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे श्रावणी शुक्रवार आणि या दिवशी आपल्या कुलदेवीची ही सेवा प्रत्येक घरात व्हायलाच हवी. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद सदैव राहण्यास मदत होते. त्याचबरोबर कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या घराचं रक्षण करत असते आणि श्रावण अशा या पवित्र महिन्यात आपल्याकडून ही सेवा नक्की व्हायला हवी. मग तुमची अगदी कोणतीही कुलदेवी असो तरी ही सेवा नक्की करू शकता. त्याचबरोबर बघा, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी हे जे काही वार आहेत हे कुलस्वामींची सेवा करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि आज बघा श्रावणी शुक्रवार आहे. प्रत्येक घरोघरी प्रत्येक महिलेनं ही आपल्या कुलदेवीची सेवा, आपल्या आईची सेवा अजिबात चुकवू नका. बघा, एकदा एखादं काम बाजूला ठेवा पण ही सेवा नक्की करा. त्याचबरोबर काही कारणांनी आज नाही जमलं तर बघा यापुढे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल किंवा प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला एक दिवस ही सेवा आवर्जून व्हायला हवी. या सेवेमुळं आपली जी कुलदेवता आहे ती जागृत अवस्थेत आपल्या घरामध्ये वास राहते, अखंड वास करते, कुलदेवीचा आशीर्वाद कायम राहतो, प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्त होतं. आपल्यावर कर्ज झालेलं आहे, आजारपण आहे, उद्योगधंदा व्यवसाय नीट चालत नाही, घरातील मुलं ऐकत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही, शिक्षण घेऊनही त्यांना जॉब मिळत नाही किंवा बघा पतीची प्रगती होत नाही, पतीला व्यसन आहे, मुलांचं लग्न जमत नाही, अशा ज्या काही बघा समस्या आहेत त्या तुमच्या कुलदेवीसमोर सांगा आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने या सर्व गोष्टी हळूहळू कशा मार्गी लागल्या हे तुम्हालाही कळणार नाही. आणि प्रत्येक मंगळवार किंवा शुक्रवार ही सेवा केली तर अतिशय उत्तम. किमान बघा पौर्णिमेला तर कायम करा. तसेच तुमच्या देवघरात कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती किंवा फोटो बघा तेही नसेल तर बघा कुलदेवी म्हणजे काय, आपल्या कुळाची आई, आणि कुलदैवत म्हणजे काय तर आपल्या कुळाचे वडील. यांनाच आपल्या घरात स्थान नसेल तर बाकी कोणत्याही बघा तुम्ही सगळ्या देवदेवतांचं देवघरात स्थान असेल तर तुम्ही पारायण करता, कितीही विविध उपाय करता, तोडगे करता, सेवा करता, या सगळ्याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण तुम्ही बघा कितीही सेवा केल्या परंतु आपलं कुलदैवत, आपलं कुळदेव जे आहे त्याचा जर फोटो मूर्ती घरात नसेल तर बघा त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण तुम्ही पिढ्यानपिढ्या तुमची जी कुलदेवी आहे तिचा मानसन्मान केला जातो, शुभकार्यात आधी तिला मान दिला जातो. अशीच जर तुमच्या कुलदेवीचं जर तुमच्या घरात नसेल तर तुमच्या कुठल्याच सेवेची प्रचिती तुम्हाला येणार नाही, अनुभव येणार नाही. तर बघा सर्वात आधी तुम्हाला तुमच्या कुलदेवी जी आहे तिचा फोटो, टाक जे काही आहे ते घरात ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर आज श्रावणी शुक्रवार या दिवशी बघा 16 वेळा श्रीसुक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही पाण्याने, पंचामृताने अभिषेक करू शकता. त्यानंतर देवीचा टाक असेल किंवा बघा मूर्ती असेल तर त्यावर या दिवशी कुंकुमार्चन सेवा आवर्जून करा. कुंकुमार्चन सेवा कशी करावी, त्यानंतर त्या कुंकवाचं काय करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर श्रावणी शुक्रवार तर आज नैवेद्य देवीला खीर दाखवून तुम्ही नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. बघा, मग खीर तुम्ही तांदळाची करू शकता, शेवयांची, रव्याची, यथाशक्ती तुम्हाला जी खीर करता येईल ती करायची आहे. त्याचबरोबर बघा ही देवीची कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. आता ओटी तुम्ही खणा नारळाने भरू शकता किंवा अगदी साडीने. बघा, साडी घ्यायची आहे, त्यावर ब्लाऊज पीस खण घ्यायचा आहे. त्यानंतर एक नारळ, 16 शृंगारांपैकी एखादी वस्तू जसं की बांगड्या आहे, हळदी कुंकवाचा करंडा आहे, काहीही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे, फुलांची वेणी आणि तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे आणि त्यावर यथाशक्ती दक्षिणा ठेवून कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. त्यानंतर त्या ओटीमध्ये बघा तांबूल म्हणजेच विड्याचं पान जे आहे ते देखील ठेवायचं आहे. हे विड्याचं पान आवर्जून असायला हवं, ते नसेल तर ओटी ही तुमची अपूर्ण राहणार आहे. तर घरच्या घरी तुमच्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. बघा, या शुक्रवारी शक्य नसेल तुम्ही मंगळवारी किंवा नंतरच्या शुक्रवारी, परंतु या श्रावण महिन्यात नक्कीच कुलदेवीची ओटी जी आहे ती भरायची आहे, जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर अखंड राहणार आहे. त्यामुळे आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती होते, मुलांची, पतीची देखील प्रगती होते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.